नमस्कार, Meena's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवायची आहे आपल्याला आंबाड्याची भाजी. मी आंबाड्याची भाजी नीट करून घेतलेली आहे आणि धुवून स्वच्छ धुतलेली पण आहे. भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. भाजीला जास्त साहित्य लागत नाही. मी हे दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी लागणारं हे तिखट मीठ, हे याच्यात आहे लाल तिखट, हे आहे मीठ आणि ही आहे हळदी. आपण सर्वप्रथम काय करून घेऊया, ही भाजी थोड्या वेळ शिजून घेऊया. शिजून घेतली ना त्या भाजीचा आंबटपणा कमी होतो ना, त्याच्यामुळे आपल्याला भाजी काय करायची आहे, अगोदर शिजून द्यायची आहे. चला आता आपण काय करून घेऊया, ही भाजी थोड्या वेळ शिजून देऊया. म्हणजे काय होईल, ती तिचा आंबटपणा जो असतो ना तो थोडा कमी होतो. त्याच्यामुळे याच्यात टाकूया आपण अर्धा लिटर पाणी आणि याला काय करूया, पाण्यामध्ये पाच मिनिटं शिजून देऊया. गॅस फुल करून घेऊया आपण. हे पहा, पाण्यात टाकल्याबरोबर कसा क-, भाजीचा कलर चेंज झालाय. ही हे पहा, हे ही हिरवी भाजी आणि याचा पाण्यात गरम पाण्यामुळं हे कलर लगेच बदलले गेलाय. आपल्याला काय करायची, ही भाजी पाच मिनिटं याच्यात शिजून द्यायची, जेणेकरून त्या भाजीचा आंबटपणा कमी होतो जरा. हे पहा, पूर्ण कलर बदललाय. जास्त वेळ लागत नाही ही भाजी शि-, हे करायला, आपण शिजवून द्यायला पाच मिनिटात शिजल्या जाते भाजी. आणि नंतर काय करायचंय आपल्याला, हे पाणी काढून थोड्या वेळ चाळणीतच ठेवायची. खूप साधी सोपी भाजी आहे ही आणि खायला पण खूप छान लागते. ही उन्हाळ्यामध्ये ज्वारीच्या भाकरी बरोबर खायला खूप छान लागते भाजी. हे पहा, आपली भाजी पूर्ण शिजलेली आहे. मी काय करते आता गॅस बंद करून या चाळणीमध्ये काढून घेते, जेणेकरून त्याचं सगळं पाणी निघेल. मग हे पहा, मी याच्या खाली काय केली, अशी कढई ठेवलेली आहे ना, त्याच्यात चाळणी ठेवली.
पूर्ण पाणी निघलेलं आहे याच्यातलं. चला आता आपण काय करून घेऊया, भाजी करून घेऊया. कढई गरम झालेली आहे, मी तेल टाकते. या अशा छोट्याल्या तीन पळ्यात तेल टाकते. आमच्याकडे ना ही भाजी लक्ष्मीच्या वेळेला करतात. बीड साईडच्या ना लोक प्रत्येक जण ही आंबाड्याची भाजी लक्ष्मी ज्या दिवशी येतात ना त्या दिवशी आंबाड्याची भाजी, त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याला आंबाड्याची भाजी आणि थालीपीठ करतात. आमच्याकडे पण तसंच करतो आम्ही. किंवा मग बरेच जण काय करतात, ज्या दिवशी येतात त्या दिवशी करतात. मी काय केलं आहे, थोडीशी जिरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरी मोहरी. आणि त्याच्यात काय करणार आहे मी, हा कांदा आपण चिरून घेतला होता ना, दोन बारीक कांदे घेतलेले आहेत. याला काय करायचं आपल्याला, चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा कांदा. तेल छान गरम झालेले. ही भाजी आपण म्हणजे बारा महिने खाऊ शकतो, पण त्यातली त्यात उन्हाळ्यात ही भाजी फक्त खायला चांगली लागते आणि थंडीमध्ये एक कांदा आपला चांगला लालसर होतोय.
मी काय करणार आहे, एक चमचा हे लाल तिखट टाकून घेणार आहे. हे पहा, एक चमचा टाकून घेते मी. आणि हे आपण काय करून घेऊया, भाजी टाकून घेऊया. भाजी पहा किती कढई भरली होती, आता किती कमी झाली ही भाजी शिजून. त्याच्यातलं पाणी निघले गेलेले भरपूर. आणि त्याच्यातच मी हा शेंगदाण्याचा कूट करून ठेवलाय, मोठा जरा बा मोठाच केलेला आहे. मी मिक्सरमधून नाही काढलेला, उकळीतच करून घेतलाय. आपण काय करणार आहे, थोडा मोठा मोठाच कूट टाकून घेणार आहे शेंगदाण्याचा. आणि हे चवीनुसार मीठ एक चमच्याच्या हिशोबाने आहे, छोटा एक चमचा. आपल्याला काय करायचं आता, ही पाच मिनिटं चांगली त्याच्यामध्ये परतून घ्यायची भाजी. खूप सोपी भाजी आहे करायला पण. ही भाजी काय करतात बरेच जण शिजवून पण घेत नाही, पण शिजवल्यावर भाजीची टेस्ट खूप छान लागते. बरेच जण न शिजवता पण करतात, पण मी एकदा दोनदा काय केलं, अशी शिजून पाहिली तर भाजी शिजवल्यानंतर छान लागते ही. डायरेक्ट केली ना आपण भाजी, ती खूप म्हणजे असं आंबट वगैरे लागते, त्याच्यामुळे ती खायला एवढी खायला जात नाही. त्याच्यामुळे शिजून घेतली ना तर छान लागते भाजी. आता आपण हे काय करून घेऊया, चांगलं पाच मिनटं परतून घेऊया आणि गॅस बंद करूया. झाली आपली भाजी तयार.
काही त्याला जास्त साहित्य लागत नाही. आपण भाजी आणल्यानंतर निवडून घेतली, स्वच्छ धुतली आणि त्याच्यानंतर काय केली, ती शिजून घेतली. त्याच्यातलं नंतर शिजवल्यानंतर आपण पाणी काढून टाकलं आणि नंतर फोडणी दिली तिखट, मीठ आणि कांदा टाकून आणि शेंगदाण्याचं कूट. काही त्याला जास्त साहित्य लागत नाही, काही नाही, झटपट होती भाजी. ही पोळी बरोबर खातात, पण ज्वारीच्या भाकरी बरोबर खूप छान लागते भाजी. झाले, आपण दोन तीन मिनिटात आणखीन एक परतून घेऊ. झाली आपली भाजी तयार. चालेल, तुम्हाला ही भाजी आवडली तर नक्की एकदा करून पहा आणि Meena's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चालेल, धन्यवाद.